आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉर्न कटलेट बनवणार आहोत आणि बघू शकता अगदी परफेक्ट हे कॉर्न कटलेट झालेले आहेत. तर कॉर्न कटलेट बनवण्यासाठी मी इथे तीन स्वीट कॉर्न घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, या कॉर्नचे जे हे दाणे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर काढलात तर खूप सोपं जाणार, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच पद्धतीने तिन्ही कॉर्नचे हे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सर्व दाणे आपण हे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यामधले थोडेसे कॉर्न म्हणजे थोडेसे कॉर्नचे दाणे म्हणजे अर्ध्यापेक्षा कमीच पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपण याचा पेस्ट करून घेऊया. पेस्ट करून घेतलेला आहे, एकदम प्लेन नाही करायचा, थोडा दरदरा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आणखीन थोडेसे कॉर्न घ्यायचे आहेत, बघू शकता. आणि थोडे कॉर्न ठेवायचे आहेत आपल्याला असेच. तर बघू शकता मी इथे थोडेसे कॉर्न घेतलेली आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला काय टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे, लसूण. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे अद्रक, अद्रक टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर थोडासा जिरा. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे कांदे. कांदे मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मी इथे दोन कांदे बारीक कापून टाकलेली आहे, बारीक नाही कापलात तरी चालेल. त्याचबरोबर आता आपण इथे थोडं कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर यांचं एक वाटण तयार करून घेऊया. आणि बघू शकता या प्रकारे आपल्याला दरदरा वाटण करायचं आहे. प्लेन पेस्ट अजिबात करायचं नाही आहे. बघू शकता आधीचा थोडा प्लेन केला तरी चालेल, परंतु जो आपण हा कांदे वगैरे टाकून केलेला आहे हा आपल्याला दरदराच ठेवायचा आहे. आणि कॉर्न पण ठेवायचे आहेत आपल्याला, असं नाही की पूर्ण याचा पेस्ट करून घेतलात, कॉर्न आपल्याला ठेवायचे आहेत. तर बघू शकता हा जो प्लेन पेस्ट केलेला आहे हा दरदरावाला आहे आणि हे कॉर्न आहेत. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर मी इथे एक चमच मिरची पावडर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याचबरोबर एक चमचपेक्षा कमी मीठ टाकलेली आहे मी. थोडी हळदी पावडर टाकायची आहे. हळदी पावडर टाकून झाल्यानंतर आता आपल्याला इथे बेसन टाकायचं आहे. बेसन एकदम जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं बेसन टाकायचं आहे. म्हणजे बेसन आपल्याला बाइंडिंगसाठी टाकायचं आहे. कटलेट करता येतील एवढंच बेसन आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे कोथिंबीर टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला आधी छान मिक्स करून घेऊया आणि नंतर जर वाटेल तर आपल्याला थोडासा बेसन टाकूया. तर बघू शकता याला छान असं मिक्स करून घेत आहे मी.
आता आपण याच्यामध्ये थोडासा बेसन आणखीन टाकूया. मी नाश्त्याच्या चमच्याने टाकत आहे बेसन, बघू शकता तुम्ही. तर नाश्त्याच्या चमच्याने मी एक दोन चम्मच आणखीन जास्तचा बेसन टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. याला छान असं मिक्स करून घेऊया आणि बघू शकता हा आता छान असा जाड झालेला आहे. बघू शकता तुम्ही आता याचे आपल्याला कटलेट बनवता येणार. तर आता आपण याचे कटलेट बनवून घेऊया. कटलेट बनवण्याआधी हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावल्यानंतर आता आपल्याला याचे कटलेट बनवायचे आहेत. तर बघू शकता आधी असं गोल गोळा करायचा आहे आणि त्याला असं प्रेस करून बघू शकता परफेक्ट कटलेटचा शेप आलेला आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व कटलेटला शेप द्यायचा आहे. तर मी ते पाच सहा कटलेट बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे, म्हणजे शॅलो फ्राय करायचं आहे. तर मी तव्यावरती तेल टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. साधारणतः अर्धी वाटी तेल मी इथे टाकलेली आहे, जास्त तेल लागत नाही. तव्याला आणि तेलाला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यावर हे कटलेट टाकायचे आहे. बघू शकता आता आपण तव्यावर कटलेट टाकून घेऊया. तर बघू शकता किती छान असा परफेक्ट शेप झालेला आहे सर्वांचा हा. आणि जे आपले कॉर्नचे दाणे आहेत ते पण अलग निघत नाहीत, बघू शकता तुम्ही. एकदम परफेक्ट बाइंडिंग झालेली आहे. तर बघू शकता आता यांना शिजू देऊया आपण, म्हणजे फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता एका बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत बघा. आता यांना आपण पलटवून घेऊया. सर्व कटलेटना पलटवून घ्यायचं आहे आणि याच प्रकारे आपल्याला अलटून पलटून दोन्ही बाजून यांना छान असं crispy फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता यांना छान फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. आपण अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असे crispy फ्राय करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण यांना एका वाट्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता अगदी परफेक्ट हे कटलेट झालेले आहेत. छान असे हे crispy फ्राय झालेले आहेत आणि आतमधून सॉफ्ट असतात. खूपच चविष्ट लागतात हे कटलेट. तर बघू शकता आता आपण हे सर्व कटलेट तव्यावरून काढून घेतलेले आहेत. बघू शकता किती परफेक्ट कटलेट झालेले आहेत. आता हा दुसरा फेर आहे टाकलेली मी आणि एका प्लेटमध्ये पण मी आधीचे कटलेट काढून घेतलेली आहे. आता बघू शकता मी इथे तुम्हाला एक कटलेट तोडून दाखवलेली आहे. बघू शकता किती छान असे मक्याचे दाणे म्हणजे कॉर्नचे दाणे आतमध्ये दिसत आहेत आणि बाहेरून किती छान crispy झालेला आहे. अगदी परफेक्ट कटलेट झालेले आहेत हे. याच प्रकारे आता आपल्याला सर्व कटलेट बनवायचे आहेत. खूपच चविष्ट लागतात हे कॉर्न कटलेट आणि कमी तेलात पण बनतात, त्यामुळे शरीरासाठी सुद्धा पौष्टिकच आहेत. तर एकदा तरी या पद्धतीने कॉर्न कटलेट नक्की बनवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.